Maharashtra व महाराष्ट्राबाहेर स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारांचा प्रचार प्रसार करण्यासाठी गेल्या 5 वर्षापासून कार्यरत असलेली स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेची अचलपूर Paratwada या जोड्या शहरात शाखा स्थापन करण्यात आली आहे. 25 फेब्रुवारी 2024 रोजी म्हणजेच स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या आत्मार्पणा दिनाच्या पूर्वसंध्येला अचलपुरातील श्री विश्राम कुलकर्णी व डॉक्टर जयश्री कुलकर्णी यांनी स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनात आपल्या घरी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या साहित्याच्या अभिवाचनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक गंधार कुलकर्णी यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत केले व त्यानंतर सर्वांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या प्रतिमेचे व मूर्तीचे पूजन केले. त्यानंतर गंधार कुलकर्णी यांनी स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेच्या ध्येय व उद्दिष्टांची माहिती दिली. त्यानंतर अनुपमा खवसे यांनी सावरकरांच्या अखंड सावधान असावे या लेख संग्रहातील लेखाचे वाचन केले. तर अनुराधा पाठक यांनी सावरकरांच्या शाश्वत काय झाले या कवितेचे वाचन केले. अभिवाचनानंतर डॉक्टर वनश्री देशपांडे यांनी मनोगत व्यक्त करून कुलकर्णी परिवाराचे स्वागत व अभिनंदन केले. तर शिशिर देशपांडे यांनी आपल्या मनोगतातून आक्षेपांचे खंडन करताना कशी भूमिका आवश्यक आहे यावर भाष्य केले. या कार्यक्रमामध्ये अनुपमा खवसे, अनुराधा पाठक, आनंद भटूरकर, अभय उधळीकर, कनका उधळीकर, शिशिर देशपांडे, डॉक्टर भाग्यश्री मोकासदार, डॉक्टर योगिनी सोनटक्के, सुनील देशपांडे, संजय मुळे, रेणुका मुळे, शीतल देशपांडे, श्रीपाद तारे, जयश्री कुलकर्णी, गंधार कुलकर्णी इत्यादींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या प्रतिमेचे पूजन केले. पंकज साबू, विदर्भ न्यूज, Paratwada.